स त्वं प्रसीदात्रिसुतार्तिहारिन् दिगंबर स्वीयमनोविहारिन् दुष्टालिपर्या लिखितात्र धात्रा कार्या त्वया सातिशुभा विधात्रा. हे दुःखहारका, हे भक्तांच्या मनात विहार करणाऱ्या, हे अत्रिसुता दिगंबरा, माझ्यावर कृपा करा आणि ब्रह्मदेवांनी जी दुष्ट लिपी माझ्या ललाटावर लिहिली असेल, म्हणजे माझ्या आयुष्यात जी दुःख ब्रह्मदेवांनी लिहिली असतील ती पुसून त्या जागी अत्यंत कल्याणकारक लिपी लिहा, कारण त्या ब्रह्मदेवाचे निर्मातेही आपणच आहात.